मग पाच पायऱ्या असं उचलून घेऊन चालला का नाही?
ते केलं नाही आहे त्यांनी.
मग आता करून घ्या. 1 2 3 स्टार्ट.
जगात भारी भारी पंढरीची वारी.
सावकाश सावकाश सावकाश. पंढरीनाथ भगवान की जय. येळकोट येळकोट. तर तुमचा अनुभव कसा काय, तुम्हाला कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
आता मला वारीची गोडी लागलेली आहे. हे माझं पाचवं वर्ष आहे आणि मला वारीशिवाय आता करमत नाही. आता वारी चुकायची नाही.
मग असं वारीमध्ये काय काय अनुभव येतात वारकऱ्यांचे?
वारीमध्ये चोऱ्या होतात, परत मारामारी होती, ढकलाढकली होती, ह्या गोष्टी होतात.
एखादा चोर पकडला का नाही तुम्ही? तर आता मंडळी आपण आलेलो आहोत जेजुरी या ठिकाणी. जेजुरी या ठिकाणी सोन्याच्या जेजुरीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय यांची पालखीचं आगमन झालेलं आहे आणि सगळे वारकरी कसे बघा एकदम सोन्यासारखे पिवळे पिवळे दिसायला लागलेत. आता वारकऱ्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. तर माऊली, किती वारी तुमची?
10-11 वर्ष होत आलेत आमचे पायवारी.
कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
एकदम आनंदी आनंद वाटतोय. आम्ही वर्षातून ह्या वारीच्या आतुरतेने वाट बघत असतो.
बाबा तुम्ही
आम्ही बी
किती वय आहे तुमचं?
60 वर्ष.
60 वर्ष.
60. आता जेजुरीत आलाय तुम्ही, कसं वाटतंय?
छान वाटतं.
याच्या आधी जेजुरीत कधी आले होते?
दरवर्षी येतो आम्ही वारीला आलो का दरवर्षी इथं दर्शन घेऊन.
दरवर्षी
लग्न झाल्यानंतर आलते का?
हा हा हा.
होय. ती उचलून ती उचलून घ्यायची प्रथा काय?
लग्न मग 11/5/82 झालेलं आहे.
किती लग्न झालेत?
ये दोन.
बघा बाबांचे मागं सारखा मागं सारखा, थांबा थांबा थांबा. बाबांचे चक्क 2 लग्न झालेले आहेत, जसे की खंडोबा रायाचे सुद्धा 2 लग्न झाले होते.
हा, दोन झाले.
मग कसं काय आता तुम्ही आनंद आहे 2 बायका असून?
आनंद आहे. हा, आनंद आहे, आनंद काही नाही.
अरे वा.
मुलं बिलं सगळे.
काय काय ना देवाला 2 बायका होत्या, पण आता विषय असा आहे की एका बायकोला पण 2 2 कसं काय सांभाळताय?
सांभाळतो, आनंद आहे अगदी. हा, बिल आहे, सोनं बी नाही, नातं बितं आहेत.
सांभाळताय.
हा सारे.
अरे वा वा वा, मस्त मस्त. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलवर जरूर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
हो चला जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ. जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू. जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू. आपण दोघ जोडी जोडीना, आपण दोघ जोडी जोडीना बेल भंडारा वाहू.
येळकोट.
चल जेजुरीला जाऊ, हा चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
रामकृष्ण रामकृष्ण आणि जय मल्हार. या तुम्ही पण. आम्ही सगळ्यांना माऊलीसाठी जेवण ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी. आम्ही खूप खूप आभारी आहे तुम्ही आले आमच्या दारात. बोल ग.
या ठिकाणी वारकऱ्यांसाठी या माऊलींतर्फे आपल्याला जेवण मिळत आहे. सर्व वारकऱ्यांना जेवण मिळत आहे. काय काय जेवायला आहे?
ते भाकरी आहे आणि पीठ आहे.
अरे वा वा वा, भाकरी आणि पिठलं.
हा पिठलं, हा पीठ.
बर बर बर, भाकरी आणि पिठल्याचे या ठिकाणी त्यांनी उत्तम अशी सोय केलेली आहे. तर माऊली तुम्हाला धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you.
काय खाताय तुम्ही?
बेसन भाकर. हा, गडावर.
बर बर बर, हा कसं वाटतंय? आनंद वाटतोय?
आनंद वाटतोय. हो.
छान. सोय कसं काय?
एकच नंबर आहे.
एक नंबर आहे ना? जेवण कसं काय आहे ना?
जेवण बी एकच नंबर आहे, छान.
वा वा वा, मस्त आहे. मग लातूर.
आम्ही लातूरचे.
अरे वा वा, किती वर्ष झालं वारी करताय?
7 वर्ष झाले.
7 वर्ष. कसं काय अनुभव?
चांगला नंबर एक आहे, फ्रेश वाटते. हां.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय वारी.
मस्त वाटतंय ना वारीत?
ही 26वी वारी. मी परभणी जिल्ह्यातला आहे, सेलू तालुका, गावाचं नाव चिकलठाणा. ही 26वी वारी माझी. 2 वर्ष फक्त कोरोनाचे बंद आहेत.
26 वाऱ्या केल्या.
26.
अरे वा, त्रास काय?
काय नाही त्रास अजिबात काय.
अजिबात. आता किती दिवस वारी करायची?
आता जवळ परमेश्वर चालितो तोपर्यंत चालायचं.
होय.
हा,
कस काय इच्छा झाली बरं इतक्या वाऱ्या करण्याची तुम्हाला?
परमेश्वरानंच लावलं या रस्त्याला.
होय.
हा, पांडुरंगानंच रस्ता.
म्हणजे तुम्ही थोडक्यात तरुणपणापासून वारी करताय.
हा
अरे वा वा वा. बघा
साक्षात विठ्ठल राहतो माऊली या दिंडीत, साक्षात विठ्ठल राहतात या दिंडीत.
हा,
मग इथं काय कमी आहे माऊली?
तुम्ही, तुमची किती वारी?
माझी पहिलीच वारी आहे, मग करायचीच होती म्हणून आलोय आणि आता सोडणारच नाही.
पहिलीच आहे का? आता इथून पुढं आता सोडणारच नाही.
आहे तोपर्यंत, मी आहे तोपर्यंत
बघा आहे तोपर्यंत त्यांची अशी इच्छा आहे की वारी चुकायचीच नाही.
चुकायचीच नाही. हे माझा मिसेस आहेत,
छान वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय. मग किती वाऱ्या करायच्या आता?
5 करू आता.
5. हे तर म्हणतात जोपर्यंत आहे तोपर्यंत करायचे.
मी आहे तोपर्यंत मी करणार.
अच्छा अच्छा अच्छा,
ठीक आहे बरं माऊली, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. नमस्कार, रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.
किती वारी तुमची?
पहिलीच आहे.
पहिलीच आहे. गाव कोणतं?
सासवड.
सासवड. सासवडपासून आता
नाही, आम्ही म्हणजे आळंदीपासून चालतोय.
आळंदीपासून आलात. अरे वा वा वा, कसं वाटतंय वारीत आल्यावर?
खूप छान.
छान वाटतंय ना? किती वाऱ्या करायच्या आता?
5 तरी करायचे होते.
होय.
राधालिया गोडीला येऊन बसली जोडीला, राधालिया गोडीला येऊन बसली जोडीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी गवळ्याची राधा तू नंदाचा कान्हा, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
एकदम मस्त. काय नाव आहे तुझं बाळा?
नंदिनी इंजेकर.
काय काय?
नंदिनी संजय इंजेकर.
कुठलं गाव? वा वा, खूप छान आवाज आहे तुझा, मस्त आहे. रियाज कर, खूप मोठी होशील. ओके ओके, धन्यवाद.
खंडोबाचे पुजारी आहे. आम्ही खंडोबाचे पुजारी आहे पालीच्या.
होय, अरे वा वा वा, मस्त.
रामकृष्ण हरी.
कुठून आलाय तुम्ही नेमकं?
आम्ही इंदोर, मध्य प्रदेश. हां.
आता म्हणजे दिंडीमध्ये आलाय का काय पालखीत?
हां, आम्ही ॲक्च्युली पालखीत नाही आलो, आम्ही इथे पालखी बघायला आलो होतो. आम्ही पंढरपूर पावतर आलो होतो, तर तिथे ना त्यांनी सांगितलं की इथे पालखी खूप फेमस आहे. तर आम्ही आलो होतो, रस्त्यात खूप अद्भुत माहोल होता आणि इथे येऊन मंदिरमध्ये जेव्हा दर्शन केले तेव्हा तर अगदी बघितलं तर इथे तर अगदी असा माहोल होता पालखीचा की अगदी मन अगदी
सोन्याची जेजुरी वाटली, सोन्याची जेजुरी वाटली अगदी. काय
कसं वाटतंय मग इथं आल्यानंतर?
इथे आल्यानंतर आनंदाची काही पराकाष्ठा आहे, म्हणजे त्याचा अंतच नाही आहे आनंदाचा. इथे आल्यानंतर असं वाटतं की इथेच राहून जावं. <laughs>
तुम्हाला कसं वाटतंय?
अगदी खूप, अगदी मन प्रसन्न झालं देवदर्शन करून. आत्ता तुळजापूर, अंबेजोगाई सगळं करत आलो आम्ही, पंढरपूर आणि आता जेजुरीचं दर्शन घेतलं. खूप खूप मन प्रसन्न झालं अगदी.
आमच्या
महाराष्ट्रातला का तुम्ही?
हां, आम्ही महाराष्ट्रात.
हे कुठले आहेत?
MPचे, हे मध्य प्रदेश.
MP. अरे वा. आणि लग्न झाल्यानंतर आला होता का नाही इथं?
नाही, यायचं होतं ते आत्ता योग आले.
मग पाच पायऱ्या असं उचलून घेऊन चालला का नाही?
ते केलं नाही आहे त्यांनी.
मग आता करून घ्या. करता का आता?
हो, करून घेऊ, काय त्याच्यात.
या, होऊन द्या एकदा. बघा, लग्न झाल्यानंतर पाच पायऱ्या इथं उचलून घेऊन माणसं चलत असतात. तर आता लग्नानंतर यांनी उचलून नव्हतं घेतलं, तर या ठिकाणी आपण रिक्वेस्ट करूया त्यांना की पाच पायऱ्या घेऊन चालावेत. हां,
मला ही पद्धत माहिती नव्हती, पण आता तुम्ही सांगता तर मी करतो.
त्यांना खालपासून म्हणत होते मी, त्यांनी
बघा, यांनी सांगितलं होतं ना.
हे ऐकत नव्हते.
घ्या, चला. 1 2 3 स्टार्ट. सावकाश सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश, बस. कसं
अरे thank you दादा.
भारी वाटतं ना? लग्नाचा घेतलं उचलून मग आता
बिलकुल पण नाही, बिलकुल पण नाही. आता पण म्हटलं होतं ऐकलं नाही त्यांनी, आता तुमच्या म्हणण्यावर ऐकलंय.
आता इच्छा पूर्ण झाली.
हो, अगदी अगदी.
कसं वाटतंय तुम्हाला?
भारी,
महाराष्ट्राची ही प्रथा कशी वाटते?
चांगली आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
एक नंबर आहे ना?
हां,
ओके, धन्यवाद.
Thank you. Jai Malhar.
Jai Malhar.
Marathi news चॅनलचा आम्ही फार आभार व्यक्त करतो, जे आम्हाला आपण हे योग्य समजून आपल्या स्क्रीनवर शेअर करतो.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. Thank you.
Thank you so much दादा. मी मतलब खालून चढत होतो ना तेव्हापासून यांना मागे पडली होती, तर ऐकत नव्हते, तुमच्या म्हणण्याखातर केलं तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे माझी एक इच्छा पूर्ण झाली.
बघा,
गर्दीच इतकी होती तिथे खाली उचललं पडलेच असतो. <laughs>
नाही नाही, पण आता इच्छा पूर्ण झाली तुमची.
बिलकुल, एक इच्छा राहिली होती ती पण पूर्ण झाली.
चला,
माझ्या वडिलांची पण इच्छा होती जेजुरीला यायची, तर ती पण आता पूर्ण झाली जेजुरीला येऊन. तिथे पण दर्शन.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. ओके, धन्यवाद. आपल्यासोबत आहेत सिने अभिनेते संदीप पाठक सर. तर संदीप पाठक सरांना आपण रोज मोबाईलवरती पाहत आहात की सगळ्या वारीचे ते दृश्य दाखवत आहेत. पण सर, तुम्हालाच एक प्रश्न विचारू वाटतो की तुम्ही सर्वांना विचारताय की कसं वाटतं वारीत आल्यानंतर, कसं काय तुमचा अनुभव, तर तुमचा अनुभव कसं काय, तुम्हाला कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
आता मला वारीची गोडी लागलेली आहे. हे माझं पाचवं वर्ष आहे आणि मला वारीशिवाय आता करमत नाही. आता वारी चुकायची नाही.
अरे वा.
आणि म्हणून मी माझ्या कार्यक्रमाचं नाव जगात भारी जर काय असेल तर ती पंढरीची वारी आहे. तुम्ही जगामध्ये बघा, म्हणजे 75 वर्षाचे म्हातारे, 80 वर्षाची आजी आळंदीहून निघते, दिवेघाट चढून इकडं येते वरती, काहीच होत नाही तिला. म्हणजे काल मी इंटरव्ह्यू घेत होतो महिलांचा, त्या म्हणल्या अहो वारीमध्ये आम्हाला डास चावत नाहीत, मुंगीसुद्धा चावत नाही म्हणले.
रावटीमध्ये झोपल्यानंतर.
मग मला असं वाटतं की ही पांडुरंगाची कृपा आहे आणि हे अद्भुत आहे. आपला महाराष्ट्र वैभव संपन्न आहे, परंपरा संपन्न आहे, फारच छान. म्हणजे दरवर्षी येणार मी.
किती दिवस झाले तुम्ही वारी करता, किती वर्ष हे?
हे पाचवं वर्ष आहे आणि हळूहळू माझे मी पण गळून गेले. मी कोण आहे? सेलिब्रिटी फिलिब्रिटी आपण कोणी नाही होत, आपण निमित्त मात्र आहोत. करणारा, करवून घेणारा, आशीर्वाद देणारा तो आहे, पांडुरंग आहे, मल्हारीची वारी आहे, खंडेराया आहे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं आयुष्यात आणि त्याच्या आशीर्वादानं खंडोबा बघतोय, त्याच्या आशीर्वादानं पंढरीची वारी करायची, मल्हारीची वारी करायची.
अच्छा अच्छा अच्छा. आता धन्यवाद सर, तुम्ही माझ्याशी बोलला त्याबद्दल मनापासून आभार आहे.
तुमच्या चॅनलला शुभेच्छा.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर तुम्ही कुठून कुठपर्यंत तुमची वारीमध्ये ड्युटी असते?
सासवड ते नीरापर्यंत.
तर कसा अनुभव आहे?
अनुभव खूप चांगला आहे. मिसिंग सेलला माझा पॉईंट आहे, तिथं जी लोकं हरवलेली असतात त्या लोकांना त्या लोकांशी दिंडीमध्ये मिळवून देणं एवढं एवढं काम करते, किंवा आतमध्ये पालखीला गर्दी काढणं हे काम असतं.
मग असं वारीमध्ये काय काय अनुभव येतात वारकऱ्यांचे?
वारीमध्ये चोऱ्या होतात, परत मारामारी होती, ढकलाढकली होती, ह्या गोष्टी होतात.
एखादा चोर पकडला का नाही तुम्ही?
नाही, आत्तापर्यंत नाही.
नाही होय.
नाही.
वारीमध्ये तुम्ही जे तुम्हाला ही सेवा करण्याचा लाभ भेटतोय त्याच्याबद्दल काय सांगाल?
प्रसन्न वाटतंय खूप. म्हणजे हा क्षण इतर कोणाला भेटण्यापेक्षा आम्हाला आतमध्ये मंदिरात पाया पडायला भेटतंय, पावलांना हात लावायला भेटतोय, गर्दीमध्ये आनंदाचा क्षण भेटतोय. ह्या सगळ्या दरवर्षी वेगवेगळे अनुभव येतो यासारख्या गोष्टींचा.
मग कसं म्हणजे वारकऱ्यांचा काय अनुभव येतोय?
काही नाही, सगळे चांगले कॉपरेट करतात, म्हणजे सांगाल ते ऐकतात. थोडंफार होतं प्रॉब्लेम आतमध्ये मंदिरात, पण ठीक आहे, एवढं काही नाही. हां,
म्हणजे काय असं वारीमध्ये काय असं चोरीचे वगैरे प्रकार पाहायला भेटतात का?
ते चोरीचे प्रकार होतात, सगळे वारकरी नसतात, काही काही चोरही असतात. मग एखादा चांगला असेल तर देतो आणून, नाही तर नाही देत. सापड काही काही जणांच्या वस्तू हरवतात, ते देतात आणून. मग.
चांगली समाजसेवा करताय, तुम्हाला धन्यवाद. Thank you. कोणतं गाव?
दुधना काळेगाव,
हां हां, कुठं आले?
जालन्यापाशी.
आता तुमची दिंडी आलेली का?
हा.
किती आहेत दिंडीत माणसं किती आहेत?
40 40.
40 आहेत का?
होय.
कसं वाटतंय वारीत आल्यावरती?
एकदम छान, सुंदर, सकारात्मकता.
एकदम छान.
हो, सकारात्मकता प्रदान होते.
होय. किती वारी आहे तुमची?
दुसरी वारी.
दुसरी.
होय.
कसं वाटतंय म्हणजे इथं आल्यानंतर आता इथं जेजुरीत आल्यानंतर कसं वाटतंय?
एकदम प्रसन्नता वाटते, एकदम सकारात्मकता वाटते, एक नवीन प्राधान्य मिळतं किंवा एक पांडुरंगाच्या भेटीची ओढ आहे, ओढ वाटते, एक ऊर्जा मिळते पांडुरंगाची. होय.
कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
चांगलं वाटतं.
मस्त वाटतंय. आता पांडुरंगाची भेट होईल का तिथे गेल्यावर?
होईल ना, नक्की होणार, नक्की होणार, नक्की होणार.
नक्की नक्की होणार.
बारीला लागून दर्शन घेऊ आम्ही.
आणि आता ही वारी कितवी तुमची?
दुसरी आहे माझी वारी.
दुसरी का?
हा, मन प्रसन्न वाटतं इथं बारीला लागून दर्शन घेऊन, पंढरपूरची वारी करून ना छान वाटतं.
होय.
आता किती वाऱ्या करायची इच्छा आहे काय?
जीवनभर, जोपर्यंत तोपर्यंत.
जीवनभर वारी चुकायचीच नाही कधी.
नाही नाही नाही.
आता इथं जेजुरीत आल्यानंतर कसं वाटतंय?
एकदम प्रसन्नता. केव्हा एकदा जेजुरीचं दर्शन घेऊ आणि केव्हा नाही असं होत होतं. माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास पांडुरंगी, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही.
अरे वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या, मस्त एकदम. तर आपल्यासोबत आता तरुण मंडळ देखील आहे. तरुण मंडळ,
मी वाशिमचा आहे आणि माझं नाव मनोहर सोळंके.
किती किती मुलं आहेत तुमच्याबरोबर?
मुलं माझ्याबरोबर माझे मित्र आहेत, 4 जण मित्र आहेत.
4 जण.
हां, आम्ही जवळपास आळंदी ते पंढरपूर यात्रा ही पैदल यात्रा जवळपास मला झाली 7 वर्ष आणि यावर्षी माझे मित्र आले ते 4 जण नवीन आलेले आहेत.
बघा,
तर असेच या आषाढी वारीचा आनंद लुटण्याकरता आम्ही भरपूर उत्साहानं दरवर्षीप्रमाणे म्हणजे आमचे एक असं आहे ठरवलेलं आहे की मी तरी माझ्या मनातून असं ठरवलं की बा मी जोपर्यंत होईल वारी तोपर्यंत करण्याचा प्रयास करील आणि 4 मित्रांना, 4 तरुण लोकांना बी साथ घेण्यासोबत घेईल.
सोबत घेईल. म्हणजे तर तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तन आहे. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे वारीमध्ये तरुण मुलं देखील सामील झालेले आहेत. तरुण मुलं आजकाल कुठं पण भरकटणारा दिसतात, त्यापेक्षा वारीत येत आहे, आनंद वाटतो तुम्हाला पाहून. ओके, धन्यवाद माऊली.
उल्हास वाटते फारच असा, म्हणजे असा सोहळा कुठंच जगावर भेटणार नाही, पृथ्वीवर भेटणार, याच्यामुळं मन असं प्रसन्न होते.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. हे पकडले. अग बाबा बाबा बाबा, वाकायले हो जरा, वाकायले हो. हा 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 हा, शाबास. वा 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 वा, जय मल्हार. ए रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तर तुम्ही आता इथं काय करताय नेमकं असं?
इथं फोटो काढायचं.
बर बर बर.
हो.
आता हे म्हणजे कोणाकोणाचा गेटअप असतो?
हे मालकांचं इथं जेजुरीचं असते.
होय.
हां.
अरे वा वा वा, खंडरायाचा गेटअपमध्ये फोटो काढून भेटतात इथं. तर आल्यानंतर इथं अवश्य भेट द्या, मस्त फोटो काढतात बघा, एक नंबर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
जगात भारी भारी पंढरीची वारी, सान थोर भेद नाही.
मस्त मस्त माऊली, मस्त. वा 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 वा, छान छान.